कूलथा रेती घाटावरील अवैध रेती तस्करांचा सन्नाटा सपाटा. अधिकाऱ्यांच्या लापरवाहीमुळे हजारो ब्रासचे रात्रीच्या वेळेस उत्खनन. पोंभूर्णा कुलथा नदी घाटावरील व्यावसायिकांच्या दादागिरी इतपत वाढली असून बेकायदेशीर प्रकारविरुद्ध आवाज उठवणाऱ्या सरपंच व तंटामुक्त समितीच्या अध्यक्षवर त्याच गावात रेती माफियांकडून धारदार शस्त्राने जीवघेणे हल्ला करण्यात आला होता. घाटावर चाकू, लोखंडी रॉड काढून रहिवाशांना धमकी दाखवल्या जात असला तरी प्रशासन या असंतोषाचा फायदा उचलत स्वतःची झोली भरायला लागली आहे. दरम्यान माफियांच्या दहशतीपुढे लोकांची वाचा फुटत नसताना जिल्हा प्रशासनाने पुन्हा रेतीचे स्टॉक उचलण्यासाठी परवानगी व्यावसायिकांना दिली आहे. हल्ला प्रकरणानंतर पुन्हा एकदा रेतीचा बाजार फुलला. रेतीचा काळा बाजारात शासकीय नियमावली पायदळी तुडवण्याचा प्रकार सुरू झाला आहे. गोंडपिपरी व पोंभुर्णा तालुक्यातील मध्यभागी असलेल्या कुलथा घाटावरील रेती संपता संपत नाही. 20 ते 25 दिवसानंतरही तेवढाच टाका दिसत असून तालुका प्रशासक अधिकारी नेहमीप्रमाणे माफियांच्या बचावासाठी शक्तीपणाला लावून आहेत. शेवटी काही करणार तर आम्हीच या तोऱ्यात मिरवणाऱ्या प्रशासनाला त्यांच्या कर्तव्याचा विसर पडला आहे. दरम्यान चाकू, लोखंडी रॉड निघालेल्या या गावातील घाटावरील दहशत अजूनही कमी झाली नाही आहे आणि त्याच सावता आज प्रशासनाची चुप्पी रेतीच्या बेकायदेशीर कामाला खतपाणी घालताना दिसून येत आहे. काही महिन्यापूर्वी तरडा गावाचे सरपंच व तेथील तंटामुक्त समितीचे अध्यक्षसह गावातील महिलांनी जीवावर उदार होऊन नदीपात्रात धडक दिली. मध्यरात्री घाटावरील बेकायदेशीर प्रकार त्यांना रोखून धरला. त्यावेळी घाटात एकाच असताना संघटितपणे रेती उपसा सुरू होता. दरम्यान जनतेने नदी घाटावरील नियमबाह्य प्रकारावर बोट ठेवल्यानंतर त्यांच्यावर रेती माफिया तुटून पडले. यावेळी झालेल्या हल्ल्यात खुद्द गावाचे सरपंच आणि तंटामुक्त समितीचे अध्यक्ष यांचा जीव जाताना वाचला. कुलथा येथील रेती घाट किंवा स्टार्ट उचलण्यासाठी परवानगी देताना शासनाने लागू केलेले बहुतेक अटी व शर्तींची व्यावसायिकांकडून अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. अंगाला शहारा आणणारा तो प्रसंग गावकरी कदापि विसरणार नाही. मात्र ज्या बेकायदेशीर कारणामुळे जीवघेणा प्रकार रेती घाटावर घडून आला त्याकडे आता जिल्हा व तालुका प्रशासनाच्या सोयीकरिता दुर्लक्ष होत आहे. प्रशासन म्हणून तर काही करायचे नाही आणि जनतेकडून उठाव झाल्यास त्याच आवाजात दाबले जात आहे. हे धोरण सध्या राबवताना दिसत आहे. याच कुलथा घाटावर रेतीचा स्टॉक उचलण्यासाठी परवानगी जिल्हाधिकारी यांनी दिली. दरम्यान साधारण 1100 ब्रास रेती वाहतुकीची व्यावसायिकाला देण्यात आलेले सांगितले जात असून त्याच घाटावरून अवैधरित्या अहोरात्र रेती तस्करी करताना माफियांकडून दिसून येत आहे. दिवसभर उपसा करून रात्रभर तस्करी करण्याचे जोमात काम चालू आहे. सदर अधिकारी या कामाकडे दुर्लक्ष का करीत आहे असा प्रश्न स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात पडला आहे. वाळू माफिया आणि प्रशासन मिलीजुली असून आता शेवटी करायचे तरी काय असा रोष स्थानिक नागरिकांमध्ये होत आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.